नमस्कार बंधू आणि भगिनीनो, नामस्मरण कोणी करावे, कधी करावे, का करावे अशा अनेक शंका आपल्या मनात असतात. तसेच नामस्मरण कोणाचे करावे व नामस्मरण किंवा नामजप याने खरोखरच आपल्याला फायदा होतो का, नामस्मरण केल्याने मन शांत व समाधानी होते का, याविषयीच्या सर्व शंका आज दूर होतील. कारण परमपूज्य कलावती आईंनी आपला पवित्र ग्रंथ बोधामृतमध्ये नामस्मरणाचे गुण व महत्त्व पटवून दिले आहे. सुखी होण्यासाठी, मनाला शांतता लाभण्यासाठी आई म्हणतात, हरिनाम हे मोठे सामर्थ्यवान आहे व महत्त्वाचे आहे. जो दृढ श्रद्धेने नाम घेतो त्याचे पाप, ताप, दुःख, दैन्य, विघ्न, संकटे सर्व नाश पावतात आणि त्याच्या मनोकामना पूर्ण होतात. इतकेच नव्हे तर तो कायमचा सुखी होतो. म्हणजे नामस्मरण करीत राहिल्याने आपल्यावर आलेले संकटही टळून जाते. श्रवण, कीर्तन, स्मरण, पादसेवन, अर्चन, वंदन, दास्य, सख्य आणि आत्मनिवेदन भक्तीच्या 9 विद्या आहेत. त्यांना जन्म देणारे प्रेम ही माता आहे. प्रेमाचे दर्शन मात्र नामानेच होते. म्हणून नाम हेच अत्यंत श्रेष्ठ व उत्कृष्ट साधन आहे. नामस्मरण कोणाचे करावे, कोणते नाम घ्यावे याविषयी परमपूज्य कलावती आई म्हणतात, हरिनाम घेतले असता दुःख, दैन्य, विघ्न, संकटादी दुरिते नाश पावतात. ही गोष्ट जरी खरी आहे तरी नाम कोणते घ्यावे आणि कशा पद्धतीने घ्यावे याचे वर्म जर समजले नाही तर मन समाधान पावण्यापेक्षा अधिकच गोंधळून जाते. याकरिता सद्गुरूंनी सांगितलेले नामच मनात धरले पाहिजे, म्हणजे आपोआपच मन समाधान पावते. एखाद्या गावाला जाण्यासाठी जसे 2, 3 किंवा अधिकही मार्ग असू शकतात, त्याप्रमाणे आपले निजस्थान गाठण्यासाठी ओम नमः शिवाय, ओम नमो नारायणा, ओम नमो भगवते वासुदेवाय, श्रीराम जय राम जय जय राम इत्यादी मंत्र हे मार्ग समजावे. मार्ग जरी अनेक असले तरी नवख्या माणसाने जसे वाटाड्याने दाखवलेल्या मार्गानेच गेले पाहिजे, त्याप्रमाणे मंत्र जरी अनेक असले तरी ज्ञानी पुरुषांनी, गुरूंनी सुचवलेला मंत्र जपत जावे. मात्र काही दिवस नेम चालवून सोडून देऊ नये, कारण गुरूंची अवज्ञा केल्याचे पाप लागते. इतकेच नव्हे तर आपण विश्वासालाही अपात्र ठरतो. त्याकरिता विश्वास दृढ होईपर्यंत मंत्र जपण्याकडे दुर्लक्ष कधीच होऊ देऊ नये.
मंत्र आत्मज्ञानी पुरुषांच्या द्वारे ऐकला पाहिजे. त्यांनी दिलेल्या मंत्राबरोबर त्यांची शक्ती आपल्या हृदयात प्रवेश करीत असते. त्यामुळे मंत्र जपताना आपण अज्ञानरूप अंधारातून हळूहळू ज्ञानाच्या प्रकाशात जाऊ लागतो. जप जेव्हा रोमारोमात भिनतो तेव्हा मन विषय सोडून, भौतिक सुखे सोडून स्वरूपाला मिट्टी मारते. गुरुमंत्र हा जपाच्या वेळेव्यतिरिक्त केव्हाही तोंडात घोळत ठेवता येतो. त्यामुळे सर्व साधनात सोपे साधन म्हणजे हरिनाम घेणे हे होय. हरिनामाचा एकसारखा उच्चार करणे याला जप म्हणतात. मनाला वठणीवर आणण्यास जपासारखा सोपा दुसरा उपाय नाही. जप नियमित झाला पाहिजे तरच त्यापासून योग्य फळ लाभते. राम, कृष्ण, शिव, विष्णू, देवी इत्यादी कोणत्याही इष्टदेवतेचा नामोच्चार केला तरी फळप्राप्ती एकच. जप करतेवेळी मंत्रोच्चाराकडेच पूर्ण लक्ष असू द्यावे. कबीर म्हणतात, माला तो कर्मे फिरे, जीभ फिरे मुख माही, मन तो दस दिशा फिरे, ये तो सुमरन नोहे. म्हणजे हातात फक्त माळ फिरवणे व तोंडाने जप करणे याला काही महत्त्व नाही. नामस्मरण करीत असताना परमेश्वराशी आपण एकरूप व्हावे. पूर्ण लक्ष नामस्मरण करण्याकडे असावे. हातात माळ, मुखात जप आणि लक्ष मात्र स्वयंपाकघराकडे किंवा बाहेर कशाचा आवाज येतो याकडे, अशा गोष्टींच्याकडे लक्ष जाऊ नये. इतके एकरूप आपण नामाशी व्हावे. नामस्मरण किंवा जपाचे प्रकार सांगताना परमपूज्य आई म्हणतात, जपाचे तीन प्रकार आहेत. एक, दुसऱ्याला ऐकू जाण्यासारखा जप करणे आणि दुसरा फक्त स्वतःलाच ऐकू येण्यासारखा, आणि तिसरा आहे ओठ किंवा जीभ न हलविता मनातल्या मनात जप करावयाचा. या तिन्हीत तिसऱ्या प्रकाराचा जप श्रेष्ठ मानला जातो. तरी पण सवय होईपर्यंत काही दिवस पहिल्या प्रकारचा व काही दिवस दुसऱ्या प्रकारचा जप केलाच पाहिजे, जेणेकरून तिसऱ्या प्रकारचा जप सहज साध्य होऊ शकतो. सुखी होण्यासाठी नामस्मरणाची आवश्यकता सांगताना आई म्हणतात, परमेश्वराच्या विस्मरणाने मनुष्याचे हृदय संकुचित होते आणि त्यामुळे त्याला आपण दुःखरूप असल्याचा भास होतो. तेच गुरूंच्या मार्गदर्शनानुसार जेव्हा मनुष्याकडून नामस्मरण घडते तेव्हा हृदय विकास पावते आणि त्याला आपण सुखरूप असल्याचा अनुभव येतो. नुसत्या नामस्मरणाने सुद्धा आपण सुखी होऊ शकतो. त्यासाठी बाह्य पूजा अर्चा यांची आवश्यकता नाही. आणि भौतिक सुखांचा ध्यास कसा सुटेल?
मनाला पूर्ण स्थिरता केव्हा येईल, माया कधी दूर होईल, आपण सुखी केव्हा होऊ याबद्दल केवळ विचार करीत राहिल्याने त्यापासून आपली सुटका होणार नाही. दिवा लावल्यानंतर अंधार जसा आपसुकच नाहीसा होतो, त्याप्रमाणे जिभेवर अखंड नाम घोळत ठेवले असता सर्व अडचणीपासून सुटून सहजच मनुष्य सुखरूप होतो. परमपूज्य कलावती आई पुढे म्हणतात, परमेश्वराच्या दर्शनाला जात असता भौतिक गोष्टींच्या गर्दीतून पार होण्यासाठी माणसाने सारखा नामाचा गजर चालू ठेवला तर आपण परमेश्वराशी काही अंशी एकरूप होतो. अशा वेळी परमेश्वराच्या दर्शनाचा लाभ नक्कीच उच्च कोटीचा असतो. गंगेमध्ये त्रिकाल स्नान जरी केले तरी कडू भोपळ्यासारखे वरवर सुंदर आणि अंतर्यामी कडू असलेले हृदय कधीही निर्मळ होणार नाही. त्यासाठी नियमित हरिनाम घेणे आणि त्याचबरोबर स्मरणही असणे जरूर आहे. प्रपंचातील क्षुल्लक वस्तू देखील जर स्मरणाशिवाय आपणास मिळत नाहीत तर मग त्रिभुवनाचा पती परमेश्वर हा स्मरणाशिवाय, नामाशिवाय, नामस्मरणाशिवाय आपल्याला कसा प्राप्त होईल? हरिनाम सतत जिभेवर घोळत ठेवा असे संत वरचेवर आपल्याला सांगतात का? तर एकदा जिभेला हरिनामाचे वळण लागले की ते कोणत्याही प्रसंगी बदलू शकत नाही. रोग पीडा दूर होण्यासाठी औषधाबरोबर जसे पथ्य सांभाळावे लागते, त्याप्रमाणे भ्रमरोग निवारण्यासाठी नामाबरोबर काही नियम पण पाळावे लागतात. म्हणजे देवाला न आवडणाऱ्या गोष्टी आपणाकडून घडू नयेत याबद्दल काळजी कायम घेतली पाहिजे. सिद्धपुरुष नामस्मरण का करतात याविषयी आई म्हणतात, सामान्य जीव नामस्मरण करतात त्यामागे प्रापंचिक हेतू असतो. मुमुक्षु नामस्मरण करतात त्यामागे परमेश्वराशी एकरूप होण्याची तळमळ असते. मात्र सिद्धपुरुष नामस्मरण करतात त्यामागे त्यांचा कोणताही उद्देश नसतो, कारण काही मागणे, प्राप्त करणे त्यांचा हेतू नसून केवळ सततच्या नामस्मरणाने त्यांच्या जिभेला वळण पडलेले असते. दारू, अप्पू, तंबाखू, गांजा इत्यादी सेवन केले असता गुंगी चढते आणि त्या गुंगीत मनुष्य क्षणभर सर्व काही विसरतो. देवाच्या नामात पण गुंगी आहे. गुंगी म्हणजे ब्रह्मानंद, मात्र तो एकदा जडला की पुन्हा उतरत नाही. त्यामुळे मनुष्य विचाररहित स्थितीत राहू शकतो, सुखी समाधानी राहू शकतो. रात्री झोपण्याच्या अगोदर अंथरुणावर पडून झोप लागेपर्यंत नामस्मरण करीत राहिल्यास झोप तर छान लागतेच, पण नामामुळे आपण दिवसभर आनंदी राहतो. भवबंधनातून सुटण्यासाठी, कायमचे दुःख नाहीसे करण्यासाठी गुरूंचे साहाय्य घेतले पाहिजे, गुरूंचे मार्गदर्शनही घेतले पाहिजे. त्यालाच गुरुपदेश किंवा अनुग्रह म्हणतात. गुरूंनी सुचवल्याप्रमाणे नाममणी कंठात धारण केला असता हृदयातील अज्ञानाचे धुके हळूहळू कमी होत जाते. कलियुगात शक्ती व आयुष्याचे प्रमाण फार कमी असल्याने असाध्य ते साध्य करून घ्यावयाला हरिनामाशिवाय सुगम व सोपे दुसरे साधनच नाही. खर्च नाही, त्रास नाही. येता जाता उठता बसता मुखात नाम घोळत ठेवता येते. हाताने कामे करायलाही अडचण पडत नाही. नाम अमक्या वेळी घ्यावे, अमक्या वेळी घेऊ नये, अमक्याने घ्यावे, तमक्याने घेऊ नये असे कोणतेही बंधन नाही. नामाला सोडून अन्य साधनांच्या भरीस पडलो तर व्यर्थ शीन मात्र होईल, खर्च होईल. गुरूंनी सुचवल्याप्रमाणे नाम जपत राहिलो असता मनातील विषय वासना, द्वेष, अहंकार, तिरस्कार, लोभ, मोह इत्यादी गोष्टी संपून जातात. त्यामुळे आपण सहजच देवाशी एकरूप होऊ शकतो. लहान मूल आईने भात भरवीत असता प्रथम नको नको म्हणून ते झिडकारून टाकते. तेच थोडेसे मोठे झाल्यावर अन्नाची चव काय आहे ती समजल्यामुळे जेवणासाठी घाई करते. इतकेच नव्हे तर पुन्हा भात मागून घेते आणि जेवून तृप्त होते. त्याप्रमाणे मनुष्याला जोपर्यंत नामाची गोडी माहीत नसते तोपर्यंत तो नाम घ्यायला टाळाटाळ करतो. एकदा नामाची गोडी लागली की दिवसेंदिवस अधिकाधिक आनंदाचा अनुभव त्याला येत जाऊन शेवटी एके दिवशी तो आनंदरूपच होऊन जातो. त्यानंतर तो कर्तेपणापासून पूर्णपणे मुक्त होतो, म्हणजे त्यास देहातीत अवस्था प्राप्त होते. त्याला त्या स्थितीत नाम, रूप, जात, गोत्र, वय, देश, काल, वार, तिथी हे काहीच स्मरण राहत नाही. परद्रव्य अग्नी परनारी विष, मानून जो नित हरिगुण गाय, तयाशी हरी न दे दर्शन तरी, मी जामीन म्हणे सद्गुरु माय. परमपूज्य कलावती आई अशा प्रकारे स्वच्छ जीवन जगत असताना त्याला हरिनामाची म्हणजे नामस्मरणाची जोड दिल्यास त्याला परमेश्वर प्राप्ती होते. अशा व्यक्तीला देव नक्की दर्शन देतात. त्यासाठी हवे तर मी जामीन राहीन असा दृढ विश्वासही आई देतात. त्यामुळे शक्य होईल तितके नामस्मरण करीत चला, ज्यामुळे आपण सुखी व कायम आनंदी राहू शकतो. हरिनामरूपी शस्त्र जवळ बाळगले असता विघ्न संकटे भिवून पळतात. हरी नामस्मरण करणाऱ्यांच्या केसाला देखील धक्का लागू देत नाही. याचकरिता ज्ञानोबा, तुकोबा, मुक्ताई, जनाई इत्यादी संतांनी आपण चाकलेली नामाची गोडी इतरांनाही चाकायला मिळावी आणि आपल्याप्रमाणेच इतरांचे जीवन सुखमय व्हावे या उद्देशाने नाम घेण्याविषयी सर्वांना आग्रह करीत असलेले दिसून येतात. हा व्हिडिओ आवडला तर एक लाईक करा. परमपूज्य कलावती आईंच्या वैचारिक व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. नमस्कार.